नमस्कार मित्रांनो, मी संतोष भास्कर दिवटे, राहणार अहिल्यानगर निंबोडी, जामखेड रोड, लक्ष्मीनगर, निंबोडी. तर आज मी तुम्हाला इथे जी काही माहिती देणार आहे ती एक तर एकंदरीत सर्वांच्याच आयुष्यामधली खूप महत्त्वाची माहिती आहे. त्याचमध्ये आता सांगायचं तात्पर्य झालं तर माणूस काय करतो, आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपले स्वप्न म्हणजे लोकांना नाही, म्हणजे लोकांपर्यंत तर नाही, परंतु स्वतःला इतकं आनंद म्हणजे मिळावा म्हणून तो धडपडत असतो. आणि तो आनंद मिळवण्यासाठी धडपड करत असताना स्वतःच्या काही ज्या जीवनामधील ज्या घटक असतात, जे महत्त्वाच्या काही गोष्टी असतात, तो तो विसरतो आणि तो आपल्या शरीराकडे दुर्लक्ष करतो. त्या शरीराकडे दुर्लक्ष केल्यानंतर मात्र त्याला ती जी त्याच्या शरीराची जी हानी होते ती भरून काढण्यासाठी मात्र खूप वेळ लागतो. त्यामध्येच आता माणसाच्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये चालत असताना खूप काही रोगराईला आपल्याला सामोरे जावं लागतं. तर त्याच्याचमध्ये एक असं जो आजार आहे तो माणसाच्या प्रामुख्याने खूप काही म्हणता येईल तर 70 ते 75% लोकांमध्ये तो आजार आहे. त्याचं नाव आहे मूळव्याध. माणूस काय करतो, आपल्या गरजा भागवण्यासाठी तो तर त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. आणि हा जो मूळव्याध आजार आहे हा कोणाला जास्त मन म्हणजे असं बोलू शकत नाही आपण की बाबा मला हे आहे म्हणून, तर त्याच्यामुळे तो लपवला जातो आणि तो लपवला जातो त्याच्यामुळे माणसाला त्याचे खूप मोठे परिणाम भोगावे लागतात. परिणाम असे की वेळ पडल्यास त्याला ऑपरेशनची गरज लागते, खूप मोठे मोठे हॉस्पिटलायझेशनचे बिल द्यावं लागतात, ऑपरेशन करावे लागते. ह्या सगळ्या गोष्टींवरती तो कंटाळतो आणि त्याच्याचमध्ये मग ॲलोपॅथीच्या गोळ्या घेणे वगैरे वगैरे, त्यांनी किडनीवरती वगैरे सूज येणं असे काही प्रॉब्लेम्स होतात. तर मग त्या जर काही अडचणी न येता आपण एक निसर्गाकडून आयुर्वेदाकडे किंवा निसर्गाकडून आरोग्याकडे असं म्हणता येईल. म्हणूनच मी तुम्हाला सांगू इच्छितो की आयुर्वेद हा खूप मोठा आपल्या आयुष्यामधला भाग आहे. तो जर तुम्ही प्रामुख्याने आयुर्वेदाला फॉलोअप जर केलं तर तुमचे काही जे गोष्टी असतील आरोग्याविषयी, काही समस्या असतील, कोणत्याही असू द्या, पोटाविषयी, आरोग्याविषयी, तर त्या तुमच्या मी सांगतो 100% तुम्हाला आहे ना आयुर्वेदाकडूनच आयुष्य किंवा दीर्घ आयुष्य लाभू शकतो. कारण की आयुर्वेदच हा असा पर्याय आहे तो आपल्या पूर्वजांपासून जपत आलेला वारसा आहे आणि आयुर्वेदाला खूप महत्त्व आहे आणि याचे साईड इफेक्टच नसतात आणि इफेक्टच चांगलेच असतात. त्याच्यामुळे तुम्ही आयुर्वेदाकडे लक्ष द्या. आणि मी जे तुम्हाला आता सांगणार आहे, जसं की मी मूळव्याधविषयी थोडेफार अनुभव म्हणा किंवा थोडेफार लक्षणं म्हणा किंवा थोडेफार काही गोष्टी पुस्तकातून वाचून या सगळ्या गोष्टी मी सांगू शकतो की बाबा मूळव्याध हा एक आजार सर्वसामान्यांपर्यंत म्हणजे कोणालाही होऊ शकतो. तो काय आजार म्हणजे असा नाही, तो पोटाचा विकार आहे. पोटामध्ये काही गॅस, अपचन वगैरे झाले तर माणूस हा पोट साफ नाही होत, त्याच्यामुळं तो ताण देतो. त्याच्यानंतर तो प्रेशराईज करून जिथले आपले जे गुदमार्ग आहे तिथे काही इन्फेक्शन होतं आणि त्याच्यानंतर मग मूळव्याधाच्या समस्या उद्भवतात. तर मूळव्याध हा पूर्णपणे जर बरा करायचा असेल तर आयुर्वेदाचा मार्ग आहे आणि तो मी तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला शेअर करेल की आपलं जे वनदेव मूळव्याध सेंटर आहे त्याच्यामध्ये आपण कोणत्या प्रकारचं औषध, हे जे मूळव्याध स्पेशल माझं जे सेंटर आहे जे आपलं, हे फक्त मूळव्याध स्पेशल आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे मूळव्याधावरती एक खात्रीशीर म्हणा किंवा मग एक 100% इलाज म्हणा असं एक आहे औषध. तर मग मी ते माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की शेअर करेल आणि तुमच्याबरोबर माझं ज्या औषधाचं काही जे असेल विचार विनिमय ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेल मी. आणि तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि शक्य तेवढे तुम्ही पोटाच्या विकाराकडे दुर्लक्ष करू नका, त्याच्यावरून सगळे रोग तुम्हाला होऊ शकतात, मग कोणतेही असेल. आणि मूळव्याधाची कारणे भरपूर आहेत, तसेच मूळव्याधही प्रकारही भरपूर आहेत. ते पिस्टोला, बगंदर, मूळव्याध, त्याच्यानंतर पाईल्स, बवासीर, अजून काही कोंब येणं, रिंग येणे, रक्त येणे, अजून काही वेदना होणे, पू येणं, अशा काही गोष्टी आहेत. आणि 70-75% जर लोकांना मूळव्याध आहे तर मग हे खूप मोठी अडचण आहे आपल्या देशाची. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी आयुर्वेदाकडे लक्षपूर्वक, अभ्यासपूर्वक म्हणा किंवा मग आयुर्वेदाचे काही नियम असतील ते फॉलोअप करा आणि तुम्ही नक्कीच मूळव्याध मुक्त होताल. आणि मी तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच त्याच्याबद्दल मार्गदर्शन करेन व माझे काही औषधं आहेत मूळव्याधविषयी ते मी तुम्हाला नक्कीच पोचवेल तुमच्यापर्यंत. आणि एवढेच बोलतो मी, बाकी तुम्ही तुमची काळजी घ्या. जय शिवराय मित्रांनो.